वाम जिवंत आहे वाम. हम्म हलते ते का. म्हावरा आहे, काटेरी, ढोम्या, कोलबी पण आहे ते का. कोलबीच टायगर, टायगर कोलबी, मंदिला, सफेद कोलबी पण आहे. म्हावरा आमच्या बावीजवळ मांडलेला आहे. दहाच्या एसट्याची वाट देखता तिकडं बस स्टॉपवर. ही बससाठी थोपलेली माणसं. आमची आई येईल आता. आईने म्हावरा आणून ठेवलं आहे आता घेऊन चालले विकाव.
नरू मावशी पण कशी येणार? त्यांना ते आमटीशी दिला जेव्हा.
तरी ते का बोंबील, मंदिला, बग्या आणि एक शिंगटी आहे. घेऊन आल्या वरलच्या गावात. हम्म बसल्या
हो बाई, आमचा पण पाडताय कुठं पायल बियल घेतले ना
<laughs> शेता बिताव नाही गेल्या.
नाही गेला जाता येत.
हम्म
हे कितक्याचा?
वीस रुपयाचा.
पण ते काय असं ते बारीक आणतोस तू
ते जर खपून आलो कुंभल्याचं.
जेवाय बसले कधी देणार जेवत
म्हणून आम्हाला राहिला तुला काय बाब तो पोटू देऊ नको, खरकटा तोंड आहे.
तोंडावर नाही मारलाय, मच्छीवर मारलाय.
नाही जारं का नाही आणत ग?
ग बाय ते बा देवनावना पाहिलं.
जार नाही भेटत ना. हे बघा असंच बोंबील
ए तू त्याला बोंबील घे, ह्या नको घेऊ.
त्यांना हलद्या का ते घ्या, त्यांना आवडतात
या मस्त
बघ्या फ्राय करून मस्त लागतात.
हल्दीत त्यांना आवड.
नाही उकर गरम गरम एकदम तेला देस व्हायचं खावं
मांदेला टाकते
काय नाही
आम्हाला कोण देते ते नच पुरू दे पोरावाला, मना नको त्याने वीस होऊन दे बाया.
देतात.
बघ टाक आता राहू दे.
वीस बुधवार पन्नास रुपयाचे दुकान
आम्ही काय केला
काय तुला
बोंबील दे दादासला झालं दे खालचं
हा दे
सगळं निवरू का आणला
जारं नरुबा,
नाही बा असंच होतंय ना.
मग कुंबलीशी आली ती.
ए नरुबा, माझ्यासाठी जारं बोंबील आण तू, बाकी नीट लहान कुणाला.
हा बरं मोठं मोठं आणि शंभर रुपयाचं तुम्हाला
शंभर रुपयाचा आण. हो आण आण.
हो घेऊन जा.
बरं. जा.
तर बारीक बारीक पाऊस आलाय आता. मावशी. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओ. वरल गावात हाव. सगळी लोक गेली बेनाव, हळूहळू आता चालल्यात पण.
फोटो काढताय काय रे?
<laughs> हे ते काय आई आता आले
हा तुझा पोर फोटो काढतो तर उभेच पाठवतोय आवाज
बोंबिली काय आलं.
तो मांग मांग मुंबईली पोरा बोलत का खेळ.
वासली येताना फोटो आलाय.
<laughs> बैल दे का, बैल पण चालला वाटतं शेतावर. बैलांची सध्या भरपूर मेहनत आहे आता. सकाळ सकाळ जायचं शेतावर आणि डायरेक्ट संध्याकाळचं यायचं घरा.
बघ यार घेऊन. अरे देवा, ते वाचूनच गेली हो. काल पण असं पाहायचं तर दिलो मग चल.
कितीचा घेतला हो?
हा बघ, हा बघ वीसचा.
वीसचा मावरा घेतला मावशीन.
हो, कुणाला सांगते तिकडे?
<laughs>
बाई वरला नरबाय विकता पण देतो बघ, फोटो काढलाय. मग सगळे बायका बोलतात.
पन्नासचा द्यायचा फक्त. मंदिराजवळ आल्या श्री. हा चालल्या शेत?
बघ्या मांडीला आणि बोंबील आईने घेतलं बोंबल्या.
कुठे चाललं? हम्म मावशी हो तुम्ही बरे आहात ना?
ना
बोल आई बा.
ते फोटो फार आमच्या पोरांना पाठव.
काय घेते आई?
कुठे चालल्या होत्या?
इथं रेपा घेतला तर
<laughs> आता कुठे चालल्या?
आता इथं
आणि मुंबईला पाठवलं.
यश म्हणजे थोडासाच मावरा आहे, लगेच खपल वाटतं.
काय वापरतात ना तिकडं तिकडे गेलो ना त्या बायांना सांगतो करतो लवकर सगळं गेले पोरं बाई बाई बघ काय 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 कापला
मंदिराचा तुमच्या
सकाळची आली ती
वरळगावचा श्री राधाकृष्ण मंदिर.
वास आहे.
मामा दारी करतायत, दाढी.
कुठल्या शिकून आली बायका त्यांच्या.
गावचा स्पेशल सलून. मावशी हो
हो लग्न आता आहे आता.
बारका.
दोघं तिघांची केली, एक बायचा दोघं बाबू एक बाबू आहे
आता मस्त झाडा लावल्यात. दारच्या भारे भाज्याची झा झाडात
आणि एक बियाची चेंडू
टेलडो आहे आणि तानो
बोंबील आणि मांडीला.
कारल्याच्या भाज्याचं आणि पडवालाचं दोन मिक्स झाले ते का एकत्र. मस्त एक जागेवर राहिले भाजी.
बोंबील आहे की मांडीला आहे?
बघू द्या, हे मी तुझ्या पाठीवर बोकावताय, हे बोकावत्या तिकडे तिकडे.
हो झोप
<laughs>
नाही तर काय घेतला घेतला काय त्यात ना होतं होतं काय
ठेव नाही तर पैसे आई काल तू आणि कला येतो चल तिकडे परशी बिरशी
नाही करायची
चिकाट जायले भरपूर, गावाला
आता काय होणार म्हणजे काय
झोप ये हातात
पायवाट नाही ना,
नाही पानां काय
तू परशी
माणसाच नाही चालाव.
माझी चप्पल नाही धर
नको नाही तिकडनं बसाय
मावशी परशी येऊ
पानां
तू नाही धर, तू नाही धर, तू ये. काय देऊ वागतो
नको मागे झाली तीस रुपयाची. आणि हे वागतेच तुमच्या काय झाले आता तिच्या नाही. हे काय बॉम्बे काय हे हे काय ताजे आहेत म्हणजे दे एक वागती दे.
हे बोंबील
थांब पान आणू नाही तुला हा ठोकली ना.
मग काय झोप ये तू पडशील. तू काय बोलतोस?
नको मी नरवा आणताय थांब.
झोप मी जातोय जातो तू चल जा.
नको नको बाई तू नको थांब. हे माझा हात
हात देस. कोंबडा मस्त आरवतोय, बारीक बारीक एकदम पाऊस पडते ते का
मी तुला पाठीवर मोकळं
भुसासारखं.
आपण आहे मारत
मला माली आता काय तुझा आवाज येतात
तेराचा पान कुठं, तेऱ्याची भाजी
हाक मारली नरुबा थांब म्हणून मी
हा बोललो नरुबा नरुबा आता मोकळतेस.
नाही मी ऐकला.
मला पण नाही आलाय का.
त्या म्हातारीसाठी हे काय माझा उपास आहे मंगळवार.
हो काल बोलते बोलू मावशे बोल बाया कुठे गेली? नको दिसते म्हणून बरं
काय एक वाक्य एकच घे.
मग कापता मग तुमची मांजी मांदा घेणार तुम्हाला माहिती आहे ना?
आई नको नको
फुला देखा किती मस्त,
बरू माझी सोड चल बाबा.
येतेस काय?
एक खाल्ला तरी पण दुसरा पाहिजे. धर मावरा खाल्ला का एकदम खुश दिसतात मांजरा. हम्म म्याव. चला आता थोडासाच रेल आहे, थोडं बोंबील आणि वाकट्यो रेल आहे, सुट्ट पैसा.
हा ये दे.
हो ही झारा तुम्ही लावली काय? झारा
काय झाला? ये बाळा वरती ये.
झारा मस्त ती. घराच्या बाजूलाच एकदम मस्त भेंड्याची लाईनीतच झाडा जायला भेंड्याची भाजी. मावशीने गुलाबाची फुलं पण दिलीत. मावशी हसते.
अरे काही
पैसे नेऊ आलतो आता, ते सगळी झाडा दिसली. तेराची पानं ही आहे ना भरपूर मोठी आहेत.
पावसात ना अशी गमेला टंबरेला निंगोले परत असतात ना, त्याचे ठेवलेले असतात. या आहेत ना पाणी पडतंय सरळ खमेला मंदी. आता एक मस्त तुळशीचं झाड आहे गावाच्या एकदम मंदोमंदी काही देवीची मूर्ती आहे. कसलोच आवाज आहे या कुंभराला. पळालो. श्री गोलादेवी आई. कापर मस्त लावलाय पावसाचा. चला तर फायनली आईचा इकून झालंय आणि म्हावरा खपलाय. आपलं गाव पण फिरून झालंय. आई गुलाबाची फुलं दिल्यात.